हे बघा, इथं तणामध्ये सुद्धा हळद किती चांगली आलेली आहे. काळी हळद आहे आणि वरती एक घनत्वाने वाढलेलं जंगल आपल्याला पाहायला मिळेल. हळद हे पीक सावलीमध्ये येणारं असल्याने आपण आपल्या फळबागेमध्ये व इतरही जिथे जिथे आपल्याकडे वृक्ष आहेत त्याच्या खाली लावू शकता. आणि हे बघा, इथे तुम्हाला तण नियंत्रण करायची गरज नाही. तणामध्ये आलेली हळद मी तुम्हाला दाखवत आहे. हे तण नियंत्रण करावं लागतं, तण काढावं लागतं, तणावर खर्च करावं लागतं. हे जे आमचे चुकीचे भ्रम आहेत हे सर्व इथे खोडून निघतात. हे खाद्यवन आहे, फूड फॉरेस्ट ज्याला आपण म्हणतो. जंगलामध्ये जसं होतं, जंगलाची प्रतिकृती आमच्या खाद्य उत्पादनात येथे घेतलेली आम्हाला पाहायला मिळते. मित्रांनो, मी बिहार राज्यातील पूर्णिया या गावी हिमकर मिश्रा नावाचे जे एक शेतकरी आहेत, जे कॉर्पोरेट जगतातून निवृत्त होऊन स्वयंप्रेरणेने, स्वयंनिर्णयाने शेती क्षेत्रामध्ये आलेले आहेत आणि आपल्या 7 वर्षाच्या अथक परिश्रमाने यांनी एक फार मोठी किमया कृषी क्षेत्रामध्ये साधून दाखवलेली आहे.
Pink paper.
हे गुलाबी मिरची, पिंक पेपर म्हणतात.
नींबू कंदराज।
5000 रुपये किलोने ही विकल्या जाते. आपल्या काळ्या मिरचीसारखीच असते, पण गुलाबी असते रंगामध्ये. तर हे लिंबू आहे.
अमरूद, कदम.
हे कदंबाचं वृक्ष आहे, त्याच्या खाली लिंबू आहे, त्याच्या खाली खस आणि हळद आहे.
खस.
तर अशी ही बहुस्तरीय बहुपीक पद्धतीची शेती आपल्याला येथे पाहायला मिळते. आता इथे बघा तुम्ही, सगळीकडे तुम्हाला वृक्षांच्या खाली, बागेखाली हळद दिसेल.
तर आपण काय करायचं, आपल्या जमिनीचे प्रत्येक इंच उत्पादकतेमध्ये परिवर्तित करणं आवश्यक आहे, तरच आपली उत्पादकता आणि आपलं उत्पन्न वाढणार आहे. मुद्दाम शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दाखवण्यासाठी मी येथे आलेलो आहे आणि हे तुम्हाला प्रत्यक्षाला प्रमाणाची गरज नसते, प्रत्यक्ष किम प्रमाणम. त्यामुळं मी तुम्हाला प्रत्यक्ष झालेलं दाखवत आहे, त्यामुळं तुम्हाला शंकेला वाव उरणार नाही. कोणतीही शंका बाळगू नका. हे बघा, इथे हे लिंबूचं झाड आहे आणि त्याच्या खाली हळद आहे आणि ती पण तुम्हाला तणामध्ये आलेली दिसते आहे का नाही? कुठेही सांगा मला, उत्पादकतेमध्ये कमी वाटते तुम्हाला भासते. हे बघा, ह्याच्यामध्ये हे आळू पण आहे. आणि हे बघा, हे वरती वृक्ष बघा, सुबाबूळ आहे इथे, सुबाबूळ आहे, शेवगा आहे, लिंबू आहे. असं 40 फुटापासून जमिनीच्या खाली 1 फुटापर्यंत हळद आहे. 1 फूट खालीपासून वरती 40 फुटापर्यंत तुम्हाला पिकं घेतलेली विविध स्तरावर पाहता येतील. आणि जिथे जिथे सूर्यप्रकाश पडतो तिथे तिथे ते काही ना काही लावतात. त्यामुळं सूर्यप्रकाशाचा विनियोग चांगल्या पद्धतीनं होतो आणि आपल्याला चांगली उत्पादकता उत्पन्न मिळते. बघा, जमिनीमध्ये वाटेमध्ये पण त्यांनी कसं लावलेलं आहे. त्यामुळे आपण आपल्या जमिनीची उत्पादकता कशी वाढवावी आणि उपयोगिता उच्चतम कशी साधावी याचा हे नमुना मी तुम्हाला दाखवत आहे. कुठेही जागा रिकामी ठेवू नका. पाऊलवाट्यांच्या शेजारी जिथे जिथे तुम्हाला जागा मिळते आणि जिथे जिथे तुम्हाला वाटतं की इथे सूर्यप्रकाश पडतो आहे आणि ज्या तीव्रतेचा सूर्यप्रकाश पडतो त्या अनुरूप तुम्ही तुमच्या पिकाची निवड करायला पाहिजे. हे बघा, ही हळद सावलीमध्ये घनदाट सावली आहे इथं, कारण हळद हे सावलीमध्ये येणारं पीक आहे, शेड लविंग क्रॉप आहे. त्यामुळे इथे तुम्हाला हळद चांगली वाढलेली दिसते. आणि येथील तापमान व आर्द्रतेचं जर मी तुम्हाला, कारण आता ते तर मी व्हिडिओमधून दाखवू शकत नाही, पण जे मला भासतं आहे, what I can feel I can share. तर येथे पिकांसाठी लागणारी उच्च दर्जाचं वातावरण साधलं गेलेलं आहे. अगदी अनुकूल तापमान व आर्द्रता येथे अनुभवा करण्यास मिळत आहे. हे बघा, कुठेही त्यांनी जागा रिकामी सोडलेली नाही. आपणही आपल्या धुरांवर, बांधांवर, मोकळ्या जागांवर, झाडाच्या बुंदांखाली लावत चला.
हे मला वाटतं जांबाची बाग आहे. जांबाच्या बागेमध्ये आम्हाला येथे हळद खाली घेतलेली दिसत आहे. तर तुमचे जे काही फळबागा आहेत ना, त्याच्यामध्ये तुम्ही काळी हळद आणि वाळा हे लावत चला. ह्याच्यामध्ये तुमची जमिनीची गुणवत्ता फार वाढते. जमिनीमध्ये जीवाणू खूप सक्रिय होतील आणि सक्रिय असलेल्या जीवाणूंची जमीनच तुम्हाला. आणि ह्यांच्या शेतामध्ये मी परत एकदा सांगतो, कुठेही ह्यांनी मानवनिर्मित निविष्ठांचा उपयोग केलेला नाही, करत नाहीत. जीवामृत, घन जीवामृत, गोबर पाणी, अमृत पाणी काहीही येथे वापरल्या जात नाही. जे काही आहे ते जैविक अवशेष परत जमिनीला परत करण्यावर ह्यांचा भर आहे. हे कापत राहतात. आता हे तण कापून इथेच परत ते कुजवली जातात आणि त्यामुळे इथे जीवाणूंची आणि गांडुळांची सक्रियता तुम्हाला उच्च दर्जाची पाहायला मिळते.